मोकाट गायींच्या हल्ल्यात वृद्धाचा मृत्यू झाल्यानंतर कळवण नगरपंचायत व प्रशासन ॲक्शन मोडमध्ये आले आहे. यावेळी कळवण नगरपंचायतचे कर्मचारी तसेच गोशाळेचे गोसेवक यांनी हल्ला करणाऱ्या त्या तीनही गायी पकडून गोशाळेत पाठवण्यात आल्या. त्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. 16 दिवसांपूर्वीच्या नवीन कोर्टजवळील घटनेतील एक, सोमवारच्या श्री कॅफेजवळील घटनेतील दोन गायींना पकडून त्या गोशाळेत पाठवण्यात आले. नगरपंचायत मुख्याधिकारी नागेश येवले, नगराध्यक्ष कौतिक पगार, पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांनी सर्व नगरसेवक आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिक, विविध संघटनांचे पदाधिकारी यांची बैठक घेऊन कारवाईबाबत चर्चा केली. जनावरे मोकाट सोडणाऱ्यांना, जनावरांच्या मालकांना नोटिसा देऊन कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर 15 दिवसांपूर्वी मोकाट जनावरे एका अज्ञात व्यक्तीवर हल्ला केला होता. त्यावेळी गोरक्षक संघटना व नागरिकांनी नगरपंचायत आणि पोलिसांकडे जनावरांचा बंदोबस्त करण्याची विनंती केली. अजूनही कळवणमध्ये आजही 200पेक्षा जास्त मोकाट जनावरे आहेत. अजूनही उपजिल्हा रुग्णालय कळवण, न्यायालय, गणेशनगर बसस्थानक परिसर, छत्रपती मंगल कार्यालय, छत्रपती शिवाजीनगर मटण मार्केट, शनी मंदिर, फुलमाता चौक, गांधी चौक परिसरात त्यांचा वावर आहे. त्यांचा बंदोबस्त कधी होणार, त्या सर्व मोकाट जनावरे कोंडवाड्यात कधी जाणार व त्यांचा बंदोबस्त होणार की नाही याकडे कळवणकरांचे लक्ष लागून आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी चेतन शिंदे, युवराज वाघ, कळवण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.